स्थळ होतं बिहारची राजधानी पाटण्यातील एक हॉटेल आणि प्रसंग होता 2010 मधील बिहार विधानसभा निवडणूक. निवडणुकीसंदर्भात UPAची प्रेस कॉन्फरन्स सुरू होती. sharad pawar यांच्यासह दिग्गज नेते उपस्थित होते. प्रचारात असल्यानं Lalu Prasad Yadav अनुपस्थित होते. पत्रकार परिषदेतच एका पत्रकारानं Lalu Prasad Yadav यांच्याबाबत विषमतामूलक विधान केलं. त्यामुळे sharad pawar प्रचंड रागावले. त्यांनी पत्रकाराला सुनावलं आणि बाहेर जाण्यास सांगितलं होतं. लालू प्रसाद यांचं राजकारण समजून घेताना हा किस्सा लक्षात ठेवायला हवा. बिहारचे माजी मुख्यमंत्री, माजी केंद्रीय रेल्वे मंत्री, राष्ट्रीय जनता दलाचे अध्यक्ष Lalu Prasad Yadav हे जगभरातील घराघरात पोचलेलं राजकीय व्यक्तिमत्व आहे. सरंजामी समाजाच्या बिहारमध्ये त्यांनी मागासवर्गीय जातींना, गरिबांना आवाज मिळवून दिला, त्यांना नवीन ओळख मिळवून दिली. संसदेतील त्यांची भाषणं गाजली. मिश्किल शैलीतून विरोधकांना आणि सत्ताधाऱ्यांना धारेवर धरण्याचं अफलातून कसब त्यांच्याकडे आहे. भ्रष्टाचाराचे, घराणेशाहीचे असे अनेक आरोप झाले. कारागृहात जावं लागलं, तरीही त्यांची लोकप्रियता कायम आहे. बिहारच्या राजकारणात त्यांचं महत्त्व अबाधित आहे. लालू प्रसाद हे 1990 ते 1997 पर्यंत बिहारचे मुख्यमंत्री होते. Lalu Prasad Yadav यांच्याबद्दल मतमतांतर असू शकतात. तुम्ही त्यांचे कट्टर विरोधक, टीकाकार देखील असू शकता. त्यांना जंगलराज आणि भ्रष्टाचाराचं प्रतीक देखील म्हणू शकता. मात्र त्यांच्याकडे तुम्ही दुर्लक्ष करू शकत नाही. हे मत आहे बिहारची राजधानी पाटणा येथून प्रसिद्ध होणाऱ्या प्रभात खबर या हिंदी दैनिकाचे संपादक अजय कुमार यांचं. अजय कुमार जे सांगतायत त्यामागे मोठा अर्थ दडलेला आहे. लालू प्रसाद बिहारसह देशभरात प्रचंड लोकप्रिय आहेत ते त्यांच्या खास शैलीमुळं. बिहारमधील गोपालगंज जिल्ह्यात फुलवारी या गावात एका यादव परिवारात लालू प्रसाद यांचा 11 जून 1948 रोजी जन्म झाला. त्यांच्या मातोश्रींचं नाव मरछिया देवी तर वडिलांचं नाव कुंदन राय. लालू प्रसाद यांना 8 भावंड. त्यांच्या वडिलांकडं केवळ 1 गुंठा शेती होती. त्यामुळं त्यांचं बालपण हालाखीत आणि संघर्षात गेलं. कुटुंबाची आर्थिक परिस्थिती इतकी बिकट होती की त्यांना पोट भरून खायलाही मिळत नसे. धड कपडेही मिळायचे नाही. लहानपणी त्यांना गुरं राखण्याचंही काम करावं लागलं होतं. ते खूप खोडकर होते. अशाच एका खोडीमुळे त्यांचं जीवन बदललं. एका व्यक्तीची पिशवी त्यांनी विहिरीत फेकून दिली होती. त्यामुळे त्या व्यक्तीनं प्रचंड गोंधळ घातला होता. त्यानंतर कुटुंबियांनी लालू प्रसाद यांना पाटण्याला पाठवण्याचा निर्णय घेतला. लालू प्रसाद हे पाटणा येथे राहणाऱ्या त्यांच्या भावाकडे आले.
त्यांचे मोठे बंधू एका महाविद्यालयात शिपाई होते. लालू प्रसाद यांनी पाटणा विद्यापीठातून कायद्याची पदवी प्राप्त केली. त्यानंतर राज्यशास्त्रात MA केलं. शिक्षण सुरू असताना त्यांचा विद्यार्थी चळवळीशी संबंध आला. पाटणा युनिव्हर्सिटी स्टुडंट्स युनियनचे सरचिटणीस म्हणून 1970 मध्ये त्यांनी राजकारणात पाऊल ठेवलं. 1974 मध्ये बिहार आंदोलन आणि जयप्रकाश नारायण यांच्या नेतृत्वाखाली विद्यार्थी आंदोलनात ते सहभागी झाले. अनुसूचित जाती जमातींचे अधिकार आणि हक्कांसाठी हे आंदोलन सुरू झालं होतं. आंदोलनादरम्यान ते सत्येंद्र नारायण सिन्हा यांच्या संपर्कात आले. 1977च्या लोकसभा निवडणुकीत छपरा मतदारसंघातून सिन्हा यांनी जनता पार्टीकडून लालू प्रसाद यांना उमेदवारी दिली. जनता पार्टीचे प्रदेशाध्यक्ष असलेले सिन्हा यांनी त्यांच्यासाठी प्रचार केला. लालू प्रसाद विजयी झाले. त्यावेळी त्यांचं वय होतं 29 वर्षे. त्यावेळी ते सर्वात तरुण लोकसभा सदस्य होते. जयप्रकाश नारायण यांच्या संपूर्ण क्रांती आंदोलनातून देशाला अनेक नेते मिळाले. लालू प्रसाद हे त्यातील एक प्रमुख नाव. आणीबाणीच्या दरम्यान लालू प्रसाद यांच्या बाबतीत एक धक्कादायक अफवा पसरली होती. तोपर्यंत ते राजकीय नेते म्हणून नावरूपाला आले होते. आणीबाणीच्या विरोधात जयप्रकाश नारायण यांनी पुकारलेल्या आंदोलनात लालू प्रसाद यांचा सक्रिय सहभाग होता. हे आंदोलन चिरडून टाकण्यासाठी लष्कराला पाचारण करण्यात आलं होतं. आंदोलनकर्त्यांना रोखण्यासाठी लष्कराच्या जवानांनी त्यांना काही ठिकाणी बेदम मारहाण केली होती. यात लालू प्रसाद यांचा मृत्यू झाल्याची अफवा पसरली आणि बिहारमध्ये एकच गोंधळ उडाला होता. नंतर लालू प्रसाद यांनी स्वतः समोर येऊन सुखरूप असल्याचं सांगितलं होतं. देशात 1977च्या निवडणुकीत पहिल्यांदाच बिगर काँग्रेस सरकार म्हणजेच जनता पार्टीचं सरकार स्थापन झालं. ते सरकार 1980 मध्ये कोसळले. त्या वर्षी झालेल्या लोकसभा निवडणुकीत लालू प्रसाद यांचा पराभव झाला. त्यानंतर 1980 मध्ये झालेल्या निवडणुकीत बिहार विधानसभेत पोहोचले. 1985 मध्येही ते विधानसभा निवडणुकीत विजयी झाले. माजी मुख्यमंत्री कर्पुरी ठाकूर यांच्या निधनानंतर 1989 मध्ये ते विरोधी पक्षनेते बनले. बिहारमध्ये 1990च्या निवडणुकीत जनता दलाची सत्ता आली आणि Lalu Prasad Yadav मुख्यमंत्री बनले. सलग 5 वर्षे ते या पदावर राहिले. मुला मुलींनी शिक्षण घ्यावं असा त्यांचा आग्रह राहायचा. पढो या मरो अशी घोषणाच त्यांनी दिली होती.
बालपणी त्यांना गुरं राखावी लागली होती, त्यामुळं मुख्यमंत्री बनल्यानंतर त्यांनी बिहारमध्ये गुराख्यांसाठी जवळपास 150 गुराखी शाळा सुरू केल्या होत्या. गुरे चरत असताना मुला मुलींनी शिक्षण घ्यावी अशी ती संकल्पना होती. शेतमजुरांची किमान मजुरी त्यांनी 16.50 रुपयावरून 21.50 रुपये करण्याचा महत्त्वपूर्ण निर्णय घेतला होता. ताडी विक्रीवरील कर आणि उपकरही त्यांनी हटवले होते. विशेष म्हणजे मुख्यमंत्री बनल्यानंतरही जवळपास 4 महिने Lalu Prasad Yadav हे त्यांच्या बंधूंच्या शासकीय घरातच राहायला होते. बिहारमध्ये 1990च्या दशकात अस्पृश्यता, जातीभेद, विषमता या गोष्टी शिखरावर होत्या. अशा परिस्थितीत मुख्यमंत्री बनलेल्या लालू प्रसाद यांनी मागास जाती जमातींना, पीडितांना, शोषितांना ताठ मानेनं तसेच स्वाभिमानानं जगण्याची संधी मिळवून दिली. त्यामुळं कुणी काहीही म्हटलं किंवा त्यांच्यावर कितीही आरोप केले तरी बिहारमधील मागास जाती जमातींचे लोक मोठ्या संख्येनं लालू प्रसाद यांच्या पाठीशी असतात. असं म्हटलं जातं की राजकारणात जाणाऱ्यांचे हात काळे होतच असतात. Lalu Prasad Yadav यांच्यासोबतही असंच काही घडलं. त्यांच्यावर चारा घोटाळ्याचा आरोप झाला, त्यामुळे 25 जुलै 1997 रोजी त्यांना मुख्यमंत्री पदाचा राजीनामा द्यावा लागला होता. त्यानंतर त्यांच्या पत्नी राबडी देवी या मुख्यमंत्री बनल्या. दिग्गज नेत्यांना डावलून त्यांनी पत्नीला मुख्यमंत्री बनवलं होतं. पक्षावर त्यांची पकड किती घट्ट होती हे यावरून दिसून येतं. चारा घोटाळ्यात जामीन अर्ज फेटाळला गेल्यानंतर अटक होणार, मुख्यमंत्रीपद जाणार हे निश्चित होतं. जनता दलाच्या अध्यक्षपदी कायम राहण्याची त्यांची इच्छा होती, मात्र ती पूर्ण झाली नव्हती. त्यामुळे त्यांनी राष्ट्रीय जनता दलाची स्थापना केली. Lalu Prasad Yadav यांना चारा घोटाळा आणि कोषागार घोटाळ्यात कारागृहात जावं लागलं होतं. सध्या ते जामिनावर बाहेर आहेत. रेल्वे मंत्री पदाची त्यांची कारकीर्द गाजली होती. त्यांच्या काळात प्रवासी भाडेवाढ न करताही रेल्वेला मोठा आर्थिक नफा झाला होता. लालू प्रसाद यांच्या कन्या मीसा भारती या लोकसभेच्या खासदार आहेत. त्यांचे पुत्र तेजस्वी यादव हे उपमुख्यमंत्री राहिले आहेत. अन्य एक पुत्र तेज प्रताप माजी मंत्री आहेत. देशाच्या राजकारणात आता घराणेशाहीही काही नवीन राहिलेली नाही. कोणताही पक्ष याला अपवाद राहिलेला नाही. मात्र घराणेशाहीवर टीका करताना काही ठराविक राजकीय नेत्यांची नावं घेतली जातात. त्यात लालू प्रसाद यांचं नाव हमखास असतं. Lalu Prasad Yadav यांच्याकडे तुम्ही दुर्लक्ष करू शकत नाही या मताचा विस्तार करताना अजय कुमार म्हणतात, बिहारच्या राजकारणाचा विषय आला की तुम्हाला लालू प्रसाद यांची दखल घ्यावीच लागते.
विरोधक, टीकाकार लालू प्रसाद यांची प्रतिमा अकुशल प्रशासक अशी करू शकतात. त्यांचं राजकारण म्हणजे मौजमस्ती अशीही टिप्पणी करू शकतात. मात्र बिहारचा मागास समाज, बिहारमधील गरीब जनता मोठ्या संख्येनं त्यांच्यावर जीवापाड प्रेम करते. हे लोक त्यांचा प्रचंड आदर करतात. ताजीच घटना आहे. आरिफ मोहम्मद खान यांची बिहारच्या राज्यपालपदी नेमणूक झाली. त्यानंतर त्यांनी पटना येथे येऊन Lalu Prasad Yadav यांची भेट घेतली. पत्रकारांनी याबाबत विचारलं असता आरिफ मोहम्मद खान म्हणाले की गेल्या 5 दशकांपासून आम्ही एकमेकांना ओळखतो. एकाच वैचारिक प्रवाहातून आम्ही राजकारणात आलो आहोत. लालू प्रसाद माझ्यासाठी अस्पृश्य नाहीत. भ्रष्टाचाराचे विविध आरोप झाले, त्यामुळे आता Lalu Prasad Yadav राजकारणात फारसे सक्रिय नाहीत. तरीही त्यांचं महत्त्व टिकून आहे. ते का टिकून आहे या प्रश्नाचं उत्तर अनेकांना सापडलेलं नाही. आजारपणामुळं लालू प्रसाद सध्या घरातच असतात. ते फारसे बाहेर पडत नाहीत. खरं तर त्यांचं महत्त्व टिकून असण्यामागं बिहारचा समाज आहे, ज्यात विविध प्रकारचे भेद, उच नीच ही भावना घट्ट रुजलेली आहे. जाती जातींमध्ये मोठी दरी तर आहेच, जातीच्या आधारावर एखाद्याचा अपमान करण्याचे विशेषाधिकार काही खास जातींना प्राप्त झाले आहेत. संसाधनांचा 95% वाटा अशा खास जातींकडेच राहिला आहे. बिहारचा समाज सरंजामी मानसिकतेचा आहे. सर्व क्षेत्रात विकास झालेला असला तरी सरंजामदारीची पाळमुळं अजूनही घट्ट रुजलेली आहेत, ती नष्ट झालेली नाहीत, असं अजय कुमार सांगत होते. अशा परिस्थितीत 1990 मध्ये लालू प्रसाद यांच्याकडे बिहारची सत्ता आली. ते मुख्यमंत्री बनले. जातीभेद आणि टोकाच्या विषमतेमुळे निर्माण झालेल्या गहिऱ्या सामाजिक आंतरविरोधाला त्यांनी प्रखर आवाज मिळवून दिला. मागास जातींमध्ये त्यांनी आत्मविश्वास निर्माण केला. त्यांनी मंडल आयोगाचं जाहीर समर्थन केलं. राम रथयात्रा काढलेले भाजप नेते लालकृष्ण अडवाणी यांना त्यांनी अटक केली. या घटनांनंतर ते मुस्लिमांसह मागास वर्गाचे चॅम्पियन बनले. मागास जातींच्या एकजुटीची तटबंदीच त्यांच्या मागं उभी राहिली. मागास जातींच्या या एकजुटीनं लालू प्रसाद यांना मजबूत नेता बनवलं. बिहारच्या राजकीय इतिहासात Lalu Prasad Yadav यांना मिळालं तसं समर्थन अन्य कोणत्याही नेत्याला मिळालेलं नाही. भारतरत्न कर्पुरी ठाकूर यांनाही असं समर्थन मिळालं नव्हतं. विशेष म्हणजे कर्पुरी ठाकूर यांनी बिहारचे मुख्यमंत्री बनल्यानंतर 1977 मध्ये मागास जातींसाठी सरकारी नोकऱ्यांमध्ये आरक्षण लागू केलं होतं. या आरक्षणाला उच्च जातींनी प्रखर विरोध देखील केला होता. त्यामुळे कर्पुरी ठाकूर यांना मुख्यमंत्रीपद गमवावं लागलं होतं, असं अजय कुमार म्हणतात.
अजय कुमार पुढे सांगतात, सामाजिक पातळीवर असं मोठं समर्थन मिळाल्यानंतरही Lalu Prasad Yadav यांना राजकारणात आपली वेगळी रेष ओढता आली नाही. चारा घोटाळ्यात त्यांना शिक्षा झाली, त्यांना कारागृहात जावं लागलं. कारागृहात गेल्यानंतरही सत्तेच्या चाव्या आपल्याच हातात राहाव्यात यासाठी त्यांनी आपली पत्नी राबडी देवी यांना मुख्यमंत्री पदावर बसवलं. आता ते आपले मुलगे तेजस्वी यादव आणि तेजप्रताप यादव यांना राजकारणात प्रस्थापित करण्यासाठी प्रयत्न करत आहेत. त्यांच्या एक कन्या मीसा भारती या खासदार आहेत. एकूणच काय तर घराणेशाहीतून ते बाहेर पडू शकलेले नाहीत. पारंपरिक राजकारणापेक्षा वेगळी अशी रेष त्यांना ओढता आलेलीच नाही. अनेक समाजशास्त्रज्ञांचं असं म्हणणं आहे की सामाजिक आंतरविरोधांमुळे लालूप्रसाद यांना भ्रष्टाचाराच्या प्रकरणात अडकवण्यात आलं आहे. ते मुख्यमंत्री बनले खरे, पण व्यवस्थेचा गाडा हाकणारे लोक अन्य जाती समाजांचे होते. त्यांनीच Lalu Prasad Yadav यांना कारागृहात पोहोचवले. लालूंच्या व्यक्तिमत्वाची पारख कशी करायची? अनेकांना असं वाटतं की ते मिश्किल आणि थट्टा मस्करी करणारे नेते आहेत. अनेक लोक त्यांना गरिबांचा, मागास समाजाचा आधारवड मानतात. मुख्यमंत्री नितीश कुमार आणि भाजप यांना खलनायक मानतात. 2005च्या आधी बिहार कसा होता याची ते आठवण करून देतात. लोक रस्त्यावर येत नव्हते. विकासाऐवजी लूटमार आणि कायदा सुव्यवस्थेऐवजी गुन्हेगारांचा बोलबाला होता. अशा आरोपानंतरही बिहारचे मतदार Lalu Prasad Yadav यांना नाकारू शकत नाहीत. अजय कुमार यांची ही मतं Lalu Prasad Yadav यांचं बिहारच्या राजकारणातील महत्त्व अधोरेखित करणारी आहेत. सुरुवातीला सांगितलेला पाटण्यातील 2010 मधील पत्रकार परिषदेतील प्रकाराचा तुम्हाला काही संदर्भ लागतो का? जातीभेद, उचनीच, विषमता अद्यापही तेथे कायम आहे. sharad pawar यांनी ज्या पत्रकाराला पत्रकार परिषदेतून बाहेर जाण्यास सांगितलं होतं, त्यानं लालू प्रसाद यांच्याबद्दल केलेलं विधान हे द्वेषमूलक, भेदभाव, उच्चनीच मानसिकता दर्शवणारं होतं.